नमस्कार मंडळी, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असेल की कोकणामध्ये खळा कसा करतात. तर मी जरा शॉर्टकट मारले, जरा जास्त वगैरे खाना वगैरे नाही, तर माती वगैरे जास्त टाकले फक्त खळ्यात आणून. आणि आता आम्ही तुमका शॉर्टकटमध्ये दाखवतो नवीन पद्धतीत की खळा वगैरे कसा करून घ्यायचा. आणि त्यानंतर आम्ही पेठ वगैरे देणार असो. तर दोन तीन दिवस आमका सलग पेठ वगैरे द्यायचो लागतो माती टाकून रव्याचे वगैरे, आणि त्याच्यानंतर मग सारण वगैरे करणार असो. तर आता मी तुमका दाखवतोय खळा आम्ही आता कसा करू सुरुवात केलं होतं. चला तर मग बघूया. तर मंडळी आता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचे आता बरोबर वाजले होत पाच आणि पाच वाजता आता आम्ही काम करून घेतलो. तर अर्धा खळा आता आम्ही कंप्लीट करत दिलो, तर तुमका मी दाखवतोय. तर आता बघू शकतास, तुळशीच्या मागे तुम्ही बघू शकतास खळा वगैरे आम्ही आता इकडनं माती ओली करून ना पूर्ण पेटना फिरवीत फिरवत अर्ध्यापर्यंत येलो. तर आता बघा ही जमीन ओली करून घेता पूर्ण. आणि याच्यात काय जास्त खणलेला वगैरे नाही, फक्त माती आडून मी फक्त भरपूरशी टाकलंय वरती पूर्ण खळ्याक, हे बघू शकतास. आणि हा खळा नंतर पूर्ण झाल्यावर ना आपल्या फक्त ह्याच्यावरती अजून जेव्हा सुकतला म्हणजे सुकल्यावर लगेच फक्त पेट मारूचा, आता एका भेगाय सुद्धा पडू शकतात, त्याच्यामुळे पेट मारूचो लागतो दोन तीन दिवस कंटिन्यू, तेव्हा त्या खळा आपल्या प्लेन दिसणारा. आणि हे असे दगड वगैरे काढूचे लागतात, कारण जास्ती दगड सुद्धा काय उपयोगी नसतं. तर तुमका आता इकडसून एक व्ह्यू दाखवतोय जेणेकरून तुमका खळा पूर्ण दिसत. तर आता इकडसून तुम्ही खळा पूर्ण बघू शकता, व्यवस्थित तुमका दिसत असताला. तर आता हे बघा ही जमीन अशी भिजवून घेऊची लागता आणि तिकडे ते काढताना ते फक्त दगड वगैरे काढतात, जे मोठमोठे दगड होते मातीत ते तिकडे काढता, समोर बघू शकता थंयसर. आणि आता तुम्ही पेटना कसा फिरवता आता तुम्ही बघू शकतास. तर ह्या पेटना ना असा ओली जमीन करून फिरवायचं लागता आणि एक लेवलमध्ये फिरवायचं लागतं. आता तुम्ही समोर बघू शकतास पहिल्यापासून तिकडसून जिथे फोपे लावले मी थंयसून कसा काय पेटना फिरवीत इलो तो. आणि आता एवढ्यातच खळा बघू शकतास तुम्ही केवढा भारी दिसता बघा. आणि त्यानंतर आपण जेव्हा पेट मारणार आहोत आणि त्यानंतर पुरा लाल दिसणारा खळा, तेव्हा अजून भारी वाटणारा, म्हणजे प्लेन जेव्हा जमीन होते एक लेवल तेव्हा अजून भारी दिसणारा. आणि जेव्हा सारावतलो तेव्हा तर एकच नंबर वाटणार. तर आता ह्या पॅटना कसा फिरवतात आता तुम्ही बघा. तर कोकणात अशी खई सुंदर अशी केली जातात अजूनही. तर आता लोकांकडे लादी वगैरे इले खळ्याक, पण कोकणात जर खरा तुमका जर स्वर्ग जर अनुभवचा, कोकणाचो फिलिंग जर अनुभवची आहे ना, तर ह्या बघणं आपल्या गरजेचा. आणि सासरा नसतर तुम्ही जर बघत गेलास तर कोकणात अजूनही काही काही जण खळ्यात लादी घालण्यात नाही, बाकी घरांनी लादी असतात आतमध्ये, पण सारवतात अजूनही. तर एक तरी काहीतरी सारव गाव काय ह्याच्यासाठी काही लोक अजूनही कोकणात खळ्यात लादी घालण्यात नाही, तर अशी जमीन वगैरे करतात जेणेकरून वर्षाक खळा करतात आणि त्या सारवक भेटतं आपल्याक.
त्याच्यामुळे जर कोणता असा जर खळा असत मातीयेचा तर त्या तसाच ठेवा, जेणेकरून तुमका खरंच जरी सारवक नाही भेटला तर तुम्ही खळ्यात सारवू शकतास नक्कीच. त्याच्यामुळे आम्ही तर ह्या असंच ठेवणार, कारण तुम्ही बघू शकता आता तर कोकणाची जे इला असता आणि ही जर फिलिंग तुमका हवी असत सारवची तर नक्की अशी जमीन ठेवा.
पाणी गेलं, पाणी गेलं, पाणी गेलं, जास्त पाणी गेलं.
तर मंडळी असा खळा जर तुम्ही केला ना तर त्यानंतर आपल्याला जर काय सुकवचं असलं ना, म्हणजे काय खालीचं असलं भात वगैरे म्हणा किंवा अन्य काही काय सुकवचं असलं तर अशी खई पूर्वी करायचे आणि अजूनही काही लोक करतात, जेणेकरून आपल्याला काहीतरी भात वगैरे सुकत घालून गावता. तर मंडळी तुमच्याकडे कोणाकोणाकडे अशी खळी वगैरे करतात तर मला नक्कीच एक कॉमेंट करून सांगा. तर तुमका आता या अशा वातावरणात मस्तपैकी भारी वाटलं असतं ह्या तुमका बघून. तर अजून तुमका पुढे दाखवतले. अजून हे पेय वगैरे होत ना, हे समोर दिसतात ते अजून लिपूचे असत मातीन, जे तुमका आधी म्हणजे चौकोन होतो पुरो, ते आपल्या पेय लिपूचे असत, म्हणजे हे म्यार दिसतात ते समोर बघता असते, ते अजून अजून आपल्या लिपूचे असतात, त्या काम अजून बाकी आहे. तर ह्या खया पूर्ण झाला की त्या मातीन आम्ही लिपून घेणार आहोत, मग अजून भारी वाटतला. तर मंडळी आता तुम्ही बघू शकता पेटना कसा काय फोडूचा असता आणि हे दगड वगैरे असतात ना मध्ये मध्ये ते काढूचे असतात, जेणेकरून ती जमीन आपल्या एक लेवल दिसाक होई आणि आपल्या जेव्हा पेटना मारतलो ना सुकल्यानंतर तर त्या व्यवस्थित बसाक होया आणि दगड सुद्धा खाली जाऊ होय. आता तुम्ही पेटना भोवडल्यावर तुम्ही आता बघू शकता जमीन कशी सुंदर एक लेवल येतात ती. आता बघा हा तो दगड हा, आता मी तो दगड काढचो लागलो, जेणेकरून ऊस सकल खाया ना तर आपल्याला समजा काय.
तर म्हणजे आता आमचा थोडासाच रावला खळा करूचा. तर तुमका हो व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच सांगा. तर आता जेमतेम अजून वीस दहा मिनटं जातील आमका, पंधरा मिनटं, तर अजून वेळ जातोला बरोच. तर कंप्लीट झाल्यावर तुमका मी दाखवते कसा खळा दिसता आता. आणि त्याच्यानंतर उद्या बाकीचं काम करून मी घेणार आहे, म्हणजे पै वगैरे लिपणार असं आहे. आणि मग उद्या जर सुकला तर लगेच पेट वगैरे मारवू, म्हणजे उद्याचा दिवस जाईल, परवा पेट मारणार आहे. तर म्हणजे व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच एक कॉमेंट करून सांगा. तर मंडळी आता तुम्ही बघू शकतास खळा वगैरे पूर्ण झाला काल. आणि म्हटलं काल संध्याकाळ झालेली, त्यामुळे तुमका मी पूर्ण दाखवू नाही काय झालेलो. तर आता तुम्ही बघू शकतास खळा पूर्ण केलो काल मस्तपैकी माती वगैरे टाकून. आणि आता पेट वगैरे देऊचो. आता आज दिवसभर तापवतलो, जरा सुकवतलो या, आणि त्याच्यानंतर लगेच संध्याकाळी पेट देतलो. तर तुमका मी माती दाखवते कुठली आणली ती. तर ही बघू शकतास, ही असं आमच्या बागातली माती. तर ह्याच्यात दगड वगैरे नसतो, तर ही रेव्यासारखी असतात आणि एकदम रेतीसारखी असतात, ही बघू शकतास. आणि ह्या मातीत तुमका दगड वगैरे भेटणार नाही, त्याच्यामुळे ही आपल्याक बरी पडता माती. तर ही माती आपण बागासून आणली आहे आणि ही माती आता इकडे टाकून पेटणार असं खळ्यात. तर खळा तुमका कसा वाटता आता ह्या बघून येता नक्की सांगा. तर पेटल्यानंतर आणि सरवल्यानंतर एक नंबर अजून दिसताला. तर व्हिडिओ कसं वाटलो नक्कीच एक कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत नक्की शेअर करा. तर चॅनलला जरा सबस्क्राईब करून जरा सपोर्ट दाखवा. जर सपोर्ट दाखवलाच तर मी अजून काहीतरी नवीन नवीन आयडिया घेऊन व्हिडिओ बनवत राहीन. तर व्हिडिओ नक्की सपोर्ट करा आणि चॅनलवर येलास तर नक्की सबस्क्राईब करा.
तर मंडळी, हे व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला एक कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअरसुद्धा करा व्हिडिओ. तर तुमका मी जास्तीत जास्त दाखवलं आहे कोकणात खळा वगैरे कसा करतात ता. तर चॅनलवर कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्यो मित्र ह्यो व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीसोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.